रावांनी सांगितलंय काय होणार आहे नक्की आपल्याला तुतारी वाजवायची गेली पाच वर्ष ते सातत्याने संसदेमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज मांडताना सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी सर्वसामान्य माता भगिनींसाठी भांडताना तुम्ही बघितले दोन हजार चौदाला आपला गॅस सिलेंडर किती रुपयाला होता चारशे आता कितीला गेला साडे अकराशे तोरडा किती होती ती कितीपर्यंत गेली मग घरचं जे काय घर खर्च आहे ते व्यवस्थित बजेटमध्ये भागते हां नाही भागत घरी सगळ्यांना नोकरी धंदा व्यवस्थित आहे शेती आहे तर शेतमालाला भाव आहे हो मिळतो आहे ना नाही मिळत मग ते हे जे नाही मिळत आहे ना या गोष्टी आपल्याला दहा वर्ष खोटं बोललेलं आहे आपल्यासाठी आणि हे खोटं बोलणारं दुसरं तिसरं कोण नाही तर मोदी सरकार आहे समोरून जे उमेदवार मत मागायला येतात हे उमेदवार मत मागायला येतील तेव्हा त्यांना आवर्जून हा प्रश्न विचारा की आमच्या शेतमालाला हमी भाव नाही दहा वर्ष शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली जाते आणि आता घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत त्यामुळे ते द्यायचं आहे का आपल्याला तर हे द्यायचं नाही हे आधी लक्षात ठेवा आणि हे समोरच्या उमेदवारांकडं मुद्दे नसल्यामुळं आता कुठंतरी पातळी सोडून वैयक्तिक टीका करण्याचा हा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे स्वतःला पंधरा वर्षात जे जमलं नाही ते पाच वर्षात कुठेतरी होतं आहे ते होऊ घातलं आहे हे पाहून कुठंतरी पोटदुखी होती आणि म्हणून आता ही वैयक्तिक टीका करायची पण त्यांच्या वयाचा मान राखून त्यांच्याविषयी वैयक्तिक मी काही बोलत नाही पण आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांच्या पाठीमागं उभं राहण्याची ही प्रत्येकाची आज गरज आहे कारण आदरणीय पवारसाहेब असतील शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत आहेत आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी लढत असताना आता आपलं चिन्ह बदललं आहे चिन्ह काय आपलं नवीन हां ते चिन्ह बघून येईल तुतारी नाही ना। तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं नवीन चिन्ह आहे आणि ही तुतारी आता आपल्या स्वाभिमानाची तुतारी आहे त्यामुळे तेरा मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटण दाबा आणि तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी उभा करा एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय